अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने जळगाव जामोद नगरात स्वातंत्र्य दिनानिमित्त 500 फूट भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील SKK college, doctor Babasaheb Ambedkar विद्यालय, the new era high school यासह नगरातील विविध शाळेंमधील विद्यार्थ्यांनी बहुसंख्येने या तिरंगा यात्रेमध्ये सहभाग घेतला होता. या तिरंगा यात्रेला स्थानिक श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या प्रांगणातून सुरुवात करून नगरातील मुख्य मार्गाने मार्गक्रमण करत परत याच ठिकाणी येऊन समारोप करण्यात आलाय. यावेळी जळगाव जामोद शिक्षण मंडळाचे अध्यक्ष अनिल जयस्वाल, सचिव अनुप पुराणिक, सहसचिव मिलिंद जोशी, SKK कॉलेजचे प्राचार्य गिरीश माई, विदर्भ प्रांत अग्रिव्हिजन सह संयोजक चंद्रकांत बोबडे, खामगाव जिल्हा संयोजक ऋषिकेश वाघमारे यांच्यासह उपस्थित तिरंगा यात्रेला तिरंगा ध्वज भारत माता बनलेल्या विद्यार्थिनींकडे देऊन यात्रेची सुरुवात करण्यात आली. सदर रॅलीचे आयोजन अखिल भारतीय विद्यार्थी परिषदकडून करण्यात आले होते. आयोजक खामगाव जिल्हा संघटक मंत्री नगर मंत्री रितेश ढगे, नगर अध्यक्ष प्राध्यापक गणेश जोशी, वेदांत व्यवहारे, SFS प्रमुख ओम उन्हाळे, शुभम राजपूत, नगर सहमंत्री नंदिनी ढगे, मीडिया प्रमुख रोहित म्हसाड, छात्र कार्य प्रमुख प्राची हागे, छात्र सह प्रमुख जान्हवी सूर्यवंशी, सुचिता पाटील यांच्यासह असंख्य मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता ओम उन्हाळे, जळगाव जामोद.